नमस्कार, ayurveda फॉर ऑलमध्ये मी dr Sheetal Lomte आपले स्वागत करते. मूळव्याध, भगंदर किंवा फिशर हे जे गुदभागासंबंधीचे जे आजार आहेत यामध्ये आहार कसा असावा याविषयी मला कमेंटमध्ये विचारण्यात आलेले आहे. मूळव्याध म्हणजे piles, भगंदर म्हणजे फिस्चुला आणि फिशर याला आयुर्वेदामध्ये परिकर्तिका असे म्हणतात. म्हणजे गुदभागाच्या आजूबाजूला चिरा पडल्यामुळे व्यक्तीला आग ही संडास करताना होत असते. तर असे गुदभागासंबंधीचे हे आजार आहेत. या आजारांमध्ये आयुर्वेदशास्त्रामध्ये विशेष करून पथ्यपाणी पाळण्यास सांगितलेले आहे. म्हणजे काय खायला हवे, काय खाऊ नये किंवा काय करू नये की जेणेकरून हा त्रास व्यक्तीला होणार नाही आणि जे काही गुदभागासंबंधीचे आजार आहेत हे लवकरात लवकर बरे होतील. तर आज आपण यासंबंधी संपूर्ण माहिती बघूया. त्यापूर्वी ayurveda फॉर ऑल या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला मिळतील. तसेच तुम्ही मला इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजवर देखील फॉलो करू शकता. आणि आपल्याला माझ्याशी ऑनलाईन कन्सल्ट करायचे असल्यास खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आपले नाव, वय, आजार लिहून पाठवा. आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ नक्कीच दिली जाईल. तर सुरू करूया. मूळव्याध म्हणजेच piles, भगंदर म्हणजे फिस्चुला आणि फिशर म्हणजे परिकर्तिका यासारख्या आजारामध्ये आपला आहार हा कसा असायला हवा, म्हणजे काय खावे, काय खाऊ नये किंवा काय करायचे टाळावे. ज्या वेळेला मलप्रवृत्ती संबंधीचे आजार होतात, piles, फिशर्स वगैरे, अशा वेळेला व्यक्तीचे जे पोट आहे हे बिघडलेले असते, त्याची पचनक्रिया ही बिघडलेली असते आणि मंदावलेली देखील असते. त्यामुळे पचनाला भार होईल अशा प्रकारचे आहार्य पदार्थ आपल्याला टाळायचे आहेत. एकतर अशा व्यक्तींना constipation म्हणजे मलबद्धतेचा त्रास असतो, कधीकधी पातळ संडास होणे हा देखील त्रास या व्यक्तींना होतो. त्यामुळे आपल्याला आहारामध्ये खूप पथ्यपाणी हे पाळावे लागतात. गुदभागाचे आजार असल्यास काय करायचे टाळावे हे सर्वप्रथम बघूया. ज्या वेळेला constipation किंवा पातळ संडासचा त्रास असतो अशा वेळी खूप जास्त प्रमाणात एकाच ठिकाणी बसणे, सायकलिंग करणे असे करणे टाळावे. तसेच कठीण भागावर बसण्याचे देखील अशा व्यक्तींनी टाळायला हवे. म्हणजे काय, तर गुदाभागावर प्रेशर येईल, दाब येईल, दाब पडेल अशा प्रकारचे बसणे, आसन आपण टाळायला हवे.
खूप जास्त प्रवास करणे देखील अशा व्यक्तींनी टाळायला हवे. तसेच गुदभागी मार लागू नये
याची काळजी घ्यावी.
अशा प्रकारचे खेळ, सायकल असे देखील आपण चालवायला नको, असे खेळ खेळायला नको. थंड पाण्याचा स्पर्श जर गुदभागी वारंवार होत राहिला तरी देखील हे आजार बळावतात. त्यामुळे थंड पाण्याचा स्पर्श गुदभागी होऊ देऊ नये. मलप्रवृत्तीच्या वेळी कुंथणे आणि जोर देऊन मलाला बाहेर काढणे हे देखील टाळावे. यामुळे देखील गुदभागावर प्रेशर येते आणि हे आजार बळावू शकतात. गर्भपातानंतर किंवा डिलिव्हरीनंतर स्त्रियांना मूळव्याधीचा त्रास हा बळावलेला असतो. त्यामुळे अशा स्त्रियांनी याकडे आवर्जून लक्ष द्यावे. संडासला वारंवार पातळ होणे, वारंवार कडक होणे, पोटामध्ये गॅस होणे, सतत अंगात ताप असणे, शरीरावर सूज असणे, ॲनेमिया, I B S म्हणजेच अग्रहणी, इरिटेबल बॉवेल सिंड्रोम अशा आजारांमध्ये मूळव्याध होण्याचे जास्त चान्सेस असतात किंवा गुदाभागासंबंधी आजार होण्याचे जास्त चान्सेस असतात. त्यामुळे असे आजार आपल्याला झाले असल्यास त्वरित आपण त्याची चिकित्सा, ट्रीटमेंट ही करायला हवी, म्हणजे ते आजार बळावणार नाहीत आणि आपल्याला गुदभागासंबंधी आजार हे टाळता येतील. ज्यांना गुदभागासंबंधी आजार झालेले आहेत, मूळव्याध झालेले आहे, अशांनी अतिव्यायाम करण्याचे देखील टाळायचे आहे. याबरोबरच दिवसा जास्त झोपणे आणि रात्री जागरण केल्याने देखील ते शरीरातील तीनही दोषांचे इम्बॅलन्स होते आणि परिणामी आपल्याला constipation किंवा पातळ संडासला होणे असे सुरुवातीला त्रास होतात आणि याकडे जर आपण दुर्लक्ष केले तर याचा परिणाम नंतर मूळव्याध, भगंदर या आजारांमध्ये होऊ शकतो. जास्त प्रमाणात मानसिक ताण हा असल्यास देखील आपली पचनक्रिया ही बिघडते आणि सुरुवातीला पातळ संडासला होणे किंवा संडासला कडक होणे हा त्रास होतो. पण याकडे जर आपण दुर्लक्ष केले तर याचे रूपांतर गुदभागासंबंधीचे जे आजार आहे यामध्ये होते. त्यामुळे या ज्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत यांच्याकडे आवर्जून लक्ष द्यावे आणि ह्या आपल्या दिनचर्येमध्ये होण्याचे टाळावे. आता बघूया की मूळव्याध, भगंदर किंवा फिशर हे असल्यास कशा प्रकारचा आहार घ्यायला हवा आणि काय टाळायला हवे. मूळव्याध, भगंदर झालेले असताना अति तिखट, मसालेदार, पचायला जड असे अन्नपदार्थ घेण्याचे टाळावे. आपला साधा वरण, भात, भाजी, पोळी, तूप, सलाद आणि ताक अशा प्रकारचाच आहार नियमितपणे आपल्या आहारामध्ये असायला हवा. जास्त प्रमाणात कोरडे अन्न खाल्ल्याने देखील हे आजार बळावतात. त्यामुळे आपल्या आहारात पातळ पदार्थ असतील याचा याच्याकडे आपले लक्ष असावे.
कडकडून भूक लागल्यावरच जेवण करावे. जेवणानंतर लगेच जेवणे किंवा काही खाल्ल्यानंतर फक्त खाण्याची इच्छा झाली म्हणून खाणे. आंबवलेले पदार्थ जर जास्त प्रमाणात घेतले, जसे इडली, डोसा, उत्तप्पा, ढोकळा, जिलेबी असे जे आंबवलेले पदार्थ जर आपल्या आहारामध्ये जास्त प्रमाणात घेतले तरी देखील पचनक्रिया ही बिघडत असते. योग्य ठिकाणी बसून शांतपणे जर आपण जेवण करत नसू, घाईघाईने जेवण करत असू, जिथे बसायला जागा नाही अशा ठिकाणी किंवा कुठेतरी उभे राहून असे जेवण करताय, तर असे जेव्हा वारंवार करतो त्यावेळी देखील पचनासंबंधीचे आजार हे होत असतात. त्यामुळे जेवण करताना शांतपणे, निवांत, व्यवस्थित वेळ देऊन जेवण करावे. चालता चालता, बोलता बोलता, घाईघाईमध्ये जेवण हे करू नये. जसे खूप जास्त प्रमाणात खाल्ल्यामुळे देखील आपली पचनक्रिया बिघडते, तसेच खूप जास्त प्रमाणात लंघन म्हणजे उपवास केल्याने देखील पचनक्रिया ही बिघडते. त्यामुळे आपल्याला जेव्हा भूक लागेल अशा वेळी व्यवस्थित पचेल असा आहार आपल्या दिनचर्येमध्ये असायला हवा. तर अशा प्रकारचे आहारामध्ये आपण पथ्य पाळणे गरजेचे आहे. मग काय खावे ज्या वेळेला आपल्याला मूळव्याध, भगंदर असे गुदभागासंबंधीचे किंवा पचनासंबंधीचे आजार असतात त्यावेळेला काय खावे हे बघूया. सर्वप्रथम आपल्या जेवणाच्या वेळा ह्या फिक्स ठेवाव्या. जर आपल्याला नाश्ता करायची सवय असल्यास तो नाश्ता आठ साडेआठपर्यंत पूर्ण व्हायला हवा आणि दुपारची जी जेवणाची वेळ आहे ही एक ते दीडच्या दरम्यान असावी. जर आपल्याला नाश्ता करण्याची सवय नाही, डायरेक्ट जेवण करायची सवय असल्यास दहा ते अकराच्या दरम्यान वरण, भात, भाजी, पोळी, ताक, सॅलेड अशा प्रकारचा आहार हा आपल्या ताटामध्ये असायला हवा. ताक हे जेवणानंतरच घ्यावे. सकाळी नाश्ता करत असाल तर या नाश्त्यामध्ये देखील पचायला हलका जसे उपमा, शिरा, थालीपीठ अशा प्रकारचा आहार असावा. यामध्ये इडली, डोसा, उत्तप्पा असे आंबवून केलेले पदार्थ नसावे. दलिया वगैरे हे देखील आपण आहारामध्ये घेऊ शकतो. नाश्ता आणि जेवण जर जास्त हेवी वाटत असेल दोन्ही घेणे तर अशा व्यक्तींनी डायरेक्ट जेवणच करावे कडकडून भूक लागल्यानंतर. म्हणजे आपल्या पोटाला पूर्वीचे अन्न पचवायला वाव मिळतो आणि पूर्वीचे अन्न जेव्हा पचते त्याच वेळेला आपल्याला भूक ही लागत असते. सकाळच्या जेवणानंतर ज्या वेळेला दुपारी भूक लागते अशा वेळी ताक देखील घेऊ शकतो किंवा आपण फळांचे सेवन देखील करू शकतो. ज्या फळांमध्ये फायबर्स जास्त आहे असे फळं नक्कीच घ्यावे. फळांमध्ये केळी, चिक्कू, आंबा, संत्रा, सफरचंद, पेरू असे सर्व प्रकारचे फळं, सीझनल फ्रूट हे आपण घेऊ शकतो. किंवा फळे घ्यायची नसल्यास आपण केवळ ताक देखील घेऊ शकतो. ज्या वेळेला पचनासंबंधीचे आजार असतात अशा वेळी वारंवार जर आपण ताक घेतले तरी देखील आपली पचनक्रिया सुधारायला मदत होते.
परंतु ताक हे एकदम सकाळी किंवा रात्री अंधार पडल्यानंतर हे घेऊ नये. भाज्यांमध्ये देखील आपण फळभाज्यांचा समावेश आपल्या आहारात जास्त करायचा, जसे दोडके, वांगी, कारले, भेंडी, सुरणकंद असे जे फळभाज्या आहेत यांचा समावेश आपल्या आहारात आवर्जून करावा. तसेच सॅलडमध्ये गाजर, मुळा, बीट यांचा समावेश करावा. ह्या भाज्यांपैकी सुरणकंद ही जी भाजी आहे ही मूळव्याधसाठी अतिशय उपयुक्त अशी वर्णन केलेली आहे. मूळव्याध असल्यावर किंवा गुदभागासंबंधी जेव्हा आजार असतात अशा वेळेला व्यक्तीला constipation हा आजार असतो आणि हा constipation जर कमी करायचा असेल तर रात्री झोपताना व्यक्तीला दूध हे दिले तर constipation बऱ्यापैकी कमी झालेले आढळते. पण बऱ्याच व्यक्तींना दुधामुळे देखील constipation झालेले आढळते. अशा व्यक्तींनी मात्र दूध घेण्याचे टाळावे. पचनासंबंधीचे आजार असल्यास, गुदभागासंबंधीचे आजार असल्यास मांसाहार करणे टाळावे. तसेच अंडे देखील खाण्याचे टाळावे. यामुळे पचनसंस्थेवर भार होतो आणि त्यामुळे हे आजार बळावू शकतात. तसेच बेकरी प्रॉडक्ट्स जसे ब्रेड, पाव, टोस्ट, केक, पेस्ट्री यांचा समावेश आपल्या आहारामध्ये नसावा. यामुळे देखील पचनक्रिया ही बिघडत असते. रात्रीची झोप ही पूर्णतः सात ते आठ तासाची घ्यावी. यामुळे शरीरातील उष्णताही वाढणार नाही, पित्त आणि वात दोष हे सगळे दोष जे आहे हे नॉर्मल लेवलला राहतील, त्यामुळे constipation सारखा आजार हा होणार नाही. मूळव्याध असल्यास दिवसातून चार वेळा ताकामध्ये शुंठी पावडर टाकून जर घेतल्यास आपली पचनक्रिया ही जी मंद झालेली असते ती चांगली होण्यास मदत होते. ताक पिण्याचे अनेक फायदे आयुर्वेद शास्त्रात वर्णन केलेले आहे. त्यासंबंधीचा व्हिडिओ मी पूर्वी बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मूळव्याध ह्या आजारासंबंधीचा देखील एक व्हिडिओ पूर्वी बनवलेला आहे, त्याची देखील लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर अशा प्रकारे मूळव्याध किंवा गुदभागासंबंधीचे आजार असल्यास आपण आहाराचे पालन केले, विहाराचे पालन केले तर ते आजार बरे हे होऊ शकतात. अर्थातच याबरोबर ट्रीटमेंट घेणे देखील आवश्यक आहे. या पथ्यपाण्याबरोबर आपण आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेतल्यास आपला हा आजार बरा होऊ शकतो. तर आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपले काही प्रश्न असतील ते देखील कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. तसेच आपल्याला ऑनलाईन कन्सल्ट हवी असल्यास खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आपले नाव, वय, आजार लिहून पाठवा. आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ नक्कीच दिली जाईल.